मंत्री भरत गोगावले कधीच कोणत्याच निवडणुकीत वैयक्तिकरित्या पराभूत झालेले नाहीत. चार वेळा महाडमधून आमदार होण्याचा रेकॉर्ड त्यांनी आपल्या नावावर केला, पण महाड नगर परिषदेची सत्ता मिळवण्यात कायम अपयशी राहिले आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, गोगावलेंना महाड शहर कधीच मिळवता आलेलं नाही. भरत गोगावले कधीच महाड नगर परिषदेत माणिकराव जगतापांना हरवू शकले नाहीत. त्यामुळे त्यांच्या नावावर एवढ्या वर्षात महाड नगर परिषदेची सत्ता न मिळवण्याचा रेकॉर्ड देखील आपसुकच नोंद झाला आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे महाड नगर परिषद निवडणुकीवर, त्याची सविस्तर माहिती आणि सध्याची बदललेली राजकीय समीकरणे संपूर्ण आपल्यासमोर मांडत आहोत, तरी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रतीक मोरे आणि तुम्ही पाहतात Shakti News Marathi चॅनल. महाड शहराचा राजकीय इतिहास म्हणजे कोकणातील बदलत्या सत्ता समीकरणांचा अनोखा प्रवास. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं आणि शिवकालीन प्रशासनाचा प्रभाव झेललेलं महाड स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचा मजबूत गड म्हणून ओळखलं जात होतं. पण एकोणीसशे नव्वद नंतर शिवसेनेचा उदय झाला आणि शहराच्या राजकारणात मोठा बदल घडू लागला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री, माणिकराव जगतापांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश आणि दोन हजार चौदा नंतर भाजपाचा वेगवान विस्तार, या सगळ्यामुळे महाडचं राजकारण बहुपक्षीय बनलं. स्थानिक नेतृत्व, सामाजिक समीकरणं आणि जाती जमातींच्या प्रश्नांमुळे इथल्या निवडणुकीत कायमच तिरंगी आणि चौकटी लढती पाहायला मिळाल्या. महाडचं नाव राष्ट्रीय स्तरावर उजळलं ते एकोणीसशे सत्तावीस मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळे सत्याग्रहामुळे. सामाजिक न्यायाची ही परंपरा आजही इथल्या राजकारणात दिशा देते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता बदलत राहते, पण विकास कामं, पूर प्रश्न आणि रोजगार या मुद्द्यांवर मतदारांचे लक्ष कायम केंद्रित असतं. एकूणच महाडचं राजकारण म्हणजे शिवकालीन वारसा, सामाजिक क्रांती आणि आधुनिक विकास यांच्या त्रिसूत्रीवर उभं असलेलं एक प्रभावी राजकीय चित्र. महाड नगर परिषदेतला गोगावले विरुद्ध जगताप संघर्ष हा महाडच्या आधुनिक राजकारणातील सर्वात महत्त्वाचा राजकीय अध्याय आहे. गोगावले विरुद्ध जगताप हा महाड नगर परिषदेतील न संपणारा संघर्ष आहे. महाडच्या स्थानिक राजकारणात गेली अनेक दशके दोन प्रमुख नावांभोवती समीकरणं फिरली, ती म्हणजे माणिकराव जगताप आणि भरत गोगावले. दोघांची राजकीय शैली, नेतृत्व आणि जनाधार वेगवेगळा असला तरी महाडच्या राजकारणात त्यांच्या संघर्षाने दिशा ठरवली जाते. Manik Jagtap यांनी महाड नगर परिषदेवरती सत्ता कधीच गमावली नाही. कोणत्याही लाटांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेसला धोका निर्माण झाला तरी नगर परिषदेची सत्ता जगतापांनी एकदाही हातातून जाऊ दिली नाही. भरत गोगावले यांनी महाड विधानसभा, तालुका आणि कोकणातील राजकारणात आपली ठसठशीत ओळख निर्माण केली. महाडमध्ये त्यांचा जनाधार, ओळख आणि नेतृत्व वर्षानुवर्षे वाढत गेले हे निर्विवाद आहे. परंतु नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये जगतापांनी उभा केलेला काँग्रेसचा किल्ला कधीच गोगावलेंना भेदता आला नाही. त्यामुळे एक स्पष्ट होतं, विधानसभेवर गोगावले यांचा प्रभाव आहे तर महाड नगर परिषदेवर जगताप यांचं वर्चस्व होतं. दोघांचे स्वतंत्र जनाधार होते, पण नगर परिषदेच्या पातळीवर गोगावलेंनी कितीही शक्ती लावली तरी जगताप यांना हरवणे त्यांना शक्य झाले नाही. पण आता येऊया मूळ मुद्द्यावर, सध्याच्या राजकीय परिस्थितीवर. जगताप यांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली. म्हणजेच माणिकराव जगताप यांच्या जाण्यानंतर काँग्रेससमोर मोठे आव्हान उभे राहिले. शिवसेनेमध्ये दोन हजार बावीस मध्ये फूट पडून शिंदे गट आणि ठाकरे गट असे दोन गट निर्माण झाल्यावर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाची साथ सोडून माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप आणि कुटुंबाने गोगावले यांना मात देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. महाड विधानसभा मतदारसंघात Bharat Gogawale आणि स्नेहल जगताप यांच्यात लढत झाली. गोगावले यांनी स्नेहल जगताप यांना पराभूत करत सव्वीस हजार मतांनी विजय मिळवला. या पराभवानंतर स्नेहल जगताप यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला. रायगड जिल्ह्याचे खासदार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली गोगावले यांना रोखता येऊ शकतं याच आधारावरती आता जगताप राष्ट्रवादीसोबत आहेत आणि स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वाखाली महाड नगर परिषदेची निवडणूक सध्या लढली जात आहे. महाड नगरपरिषद निवडणूक यावेळी अधिक रंगतदार असणार आहे, कारण नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार आहे. शिवसेना शिंदे गट एकटा निवडणूक लढवत आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपा यांनी युती केली आहे. तर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेल्या नगर परिषदेवर आज काँग्रेसने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलेला नाही. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवार देण्यात आला आहे. गोगावलेंच्या शिवसेना शिंदे गटाकडून सुनील कविस्कर, राष्ट्रवादी भाजप युतीकडून राष्ट्रवादीचे सुदेश कळमकर, महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चेतन उर्फ बंटी पोटफोडे नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. अजूनही दोन अपक्ष आहेत, म्हणजे एकूण पाच उमेदवार. मात्र प्रमुख लढत होणार ती या तिघांमध्येच. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजप पक्षाकडून अक्षरशः प्रचाराचा धुरळा उडवण्यात येत आहे. माणिक जगतापांच्या निधनानंतर ही प्रथमच नगर परिषदेची निवडणूक आहे. महाडमध्ये एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं आहे. गोगावले आतापर्यंत महाड नगर परिषदेवर भगवा फडकवण्याचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेले आहेत, तर जगताप पुन्हा नगर परिषद ताब्यात ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आतापर्यंतचा प्रचार पाहिला तर चार वर्ष प्रशासक होता. या कालावधीत गोगावलेंकडून तीनशे कोटींपेक्षा अधिक विकास कामं केल्याचा दावा करण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून हा विकासच प्रचाराचा प्रमुख मुद्दा दिसत असून छत्रपती शिवाजी महाराज चौक सुशोभीकरणापासून कोटेश्वरी कमान, सुरू असलेली पाणी पुरवठा, भूमिगत गटारे, एस टी स्टँडवरील रस्ता, तलावांचे सुरू असलेले सुशोभीकरण असे विविध कामं सांगितली जात आहेत.
तीन वर्ष नदीतील गाळ काढल्यामुळे पुराचा धोका कमी करण्यात गोगावले यशस्वी झाल्याचा प्रचार देखील जोरात सुरू आहे. तर त्याचबरोबर स्नेहल जगताप यांच्या सतत पक्ष बदलावर जोरदार टीका केली जात आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून Manik Jagtap यांनी आतापर्यंत ज्या तटकरेंना विरोध केला त्यांचे जुने व्हिडिओ काढून आज तटकरेंचाच आधार घेत त्यांच्या पक्षात जाऊन निवडणुकीला सामोरे जाण्याची वेळ जगतापांच्या मुलीवर, कुटुंबावर आली असल्याचा देखील जोरदार मुद्दा बनविला जात आहे. आणि एवढ्या वर्षात विकास करण्यात जगताप अपयशी ठरले असून मतदान आम्हाला करा असा प्रचार शिवसेना करत आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप स्नेहल जगताप यांच्या कार्यकाळात केलेली विकास कामे आणि येणाऱ्या भविष्यकाळात शहराचा कायापालट आणि विकास कामांची पूर्तता करणार या आधारावरती मतं मागत आहे. तर भरत गोगावले आणि विकास गोगावले यांची दहशत आणि दडपशाही वाढत आहे. महाडकरांना लोकशाही हवी का ठोकशाही हा मुद्दा देखील प्रचारात समोर येत आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आकडेवारी समजून घेणे महत्त्वाचे आहे, ज्यावरून आपण निकालाची शक्यता व्यक्त करू शकतो. लढत जरी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीत असली तरी प्रतिष्ठा गोगावले आणि जगताप यांची पणाला लागलेली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप पराभूत झाल्या असल्या तरी महाड नगर परिषदेतून त्यांनी झालेल्या पंधरा हजार सहाशे बेचाळीस मतदानातले आठ हजार एकशे दोन मतं मिळवली होती. तर भरत गोगावले यांना सात हजार पाचशे चाळीस मतं मिळाली होती. म्हणजे शहरातून पाचशे बासष्ट मतांची आघाडी स्नेहल जगताप यांना मिळाली. विधानसभेत गोगावलेंचा प्रभाव असला तरी महाडमध्ये जगतापांची पक्ष बदलानंतर देखील ताकद कायम असल्याचे स्पष्ट झाले. पण आता इथे महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्याचा आहे तो शिवसेना उबाठामधून स्नेहल जगताप यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महाडमध्ये अधिकृत नगराध्यक्ष पदासाठी चेतन पोटफोडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे पाचशे बासष्ट मतांनी असलेली आघाडी टिकून राहणे कठीण आहे. स्नेहल जगताप यांनी तटकरेंसोबत जाणे आणि भाजप बरोबर युती याचा परिणाम निकालावर कसा होईल हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. पण जगतापांचे कायम वर्चस्व ठरलेल्या महाड नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचे सुनील कविस्कर यांना आकडेवारीतून ही निवडणूक पोषक असल्याचे चिन्ह आहे. गोगावले विरुद्ध जगताप या संघर्षात ही निवडणूक काटेकी टक्कर झालेली आहे. सध्याची गोगावले यांनी लावलेली ताकद पाहून गोगावले महाडमध्ये भगवा फडकवण्याचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करणार की जगताप त्यांना पुन्हा पराभूत करणार याकडे सगळ्या जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. तुर्तास इतकेच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.